बघा ना आपली पाच नंबर कधी यायची?
पाच पाच सोबतच जायचं आपल्याला.
आपण ती येणार कधी? गणपती बाप्पा मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय. Bye bye bye.
राजमार्ग आहे सगळीकडे मस्त.
तुम्ही कुठून आले आहेत?
मी पुण्यात.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
एक गोष्ट देऊ आपण.
हां.
आले का सगळे?
महाराजांच्या एवढ्या पवित्र गडावरती आपल्याकडून कुठलंही चुकीचं काम होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. स्वच्छता आपल्यातर्फे सर्वांनी राख राखायची आहे. कुठल्याही प्रकारचा कचरा आपल्याकडून हो होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
पाच नंबर कधी यायची?
घुमतो वारा तुझ्या नामाचा, कृष्णा गोदा भीमा तापी घागर भरती तुझ्या कृपेच्या. जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी. हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता. तुझी लेकरे रोज नव्याने शोधत राहती तुझ्या खुणा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू ये पुन्हा. उद्धरून तू टाक मला, जन्माला तू ये पुन्हा.
लक्ष टोपडी शिवली जातील माया भरल्या साड्यामधुनी, लाख कड्यांना आकार येईल पोलादाच्या कामामधुनी.
पायी वाळा तुला घालतील, आगीतून ताऊन सुलाखुनी, तीट लावण्या काजळ देईल, रयत ही अंधाराचे घेऊनी.
हो असा हवाजी बाल शिवाजी, असा हवाजी बाल शिवाजी, मुलखाचा होईल कणा. उद्धरून तू टाका मला, जन्माला तू ये रे पुन्हा. उद्धरून तू टाका मला, जन्माला तू ये रे पुन्हा.
मी कुठे आले?
पाठीशी असतील मावळे, अंगावर घेशील वादळे, कधी गडावर कधी खिंडीतून शौर्याचे मग रोज सोहळे. तुटलेल्या साऱ्या सांध्यांना पुन्हा एकदा जोडशील तू. अरे लाख असू दे अफजल आता, वाघ नखाविन फाडशील तू. पण कारस्थान शिजतील, डाव आखले जातील, तुला पाडण्यास सारे शत्रू एकवटतील.
संकटांचे वादळ येईल, आभाळाचा अग्नी होईल, डोळ्या देखत तांडव सारे, तू एकटा कसे रोखशील? हे धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती. उघडून दिव्यत्वाचे दार, आई भवानी घे अवतार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वहाण होऊ दे रे.